श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना सुरू झाला की अनेक सण व उत्सव सुरू होतात. श्रावण महिना हा भगवान शंकराचा महिना म्हणून ओळखला जातो. या महिन्यात शंकराला प्रसन्न करण्यासाठी अनेक व्रत वैकल्य व उपवास केले जातात. श्रावण महिन्यातील पहिला सण हा नागपंचमी. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी म्हणजेच नऊ ऑगस्ट रोजी अर्थात शुक्रवारी आहे नागपंचमी. हा दिवस नागाच्या पूजेसाठी विशेष मानला जातो. पंचमी तिथी ही सापांना अतिशय प्रिय मानली जाते. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतासह भगवान शंकराची पूजा केल्याने कालसर्पदोषासह जीवनातील सर्व समस्यापासून मुक्ती मिळते आणि जीवनात सुख आणि समृद्धी येते. श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाच्या द्वारे यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले. तो दिवस नागपंचमीचा होता. नागपंचमीला आठ नागदेवांची पूजाही केली जाते आणि ते म्हणजे वासुकी, ऐरावत, मणिभद्र, कालिया, धनंजय, तक्षक, कर्कोटक आणि धृतराष्ट्र. या नागदेवतांची पूजा केल्याने आपल्याला शुभ फळ हे प्राप्त होत असतं. हिंदू धर्मात नागदेवतेला विशेष महत्त्व आहे. नागपंचमीच्या दिवशी सुख, समृद्धी आणि पिकाच्या रक्षणासाठी शेतात नागाची पूजा करून त्यांना प्रसन्न केलं जातं. नाग हा शिवशंकराच्या गळातील अलंकार आहे आणि भगवान विष्णूंचा पलंग देखील आहे. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेसह भगवान शंकराची पूजा करून रुद्राभिषेक केल्यास व्यक्तीच्या जीवनातून कालसर्पदोष नाहीसा होतो. या दिवशी नागाची आंघोळ करून पूजा केल्याने पुण्य प्राप्त होतं. या दिवशी सापांची पूजा केल्याने माणसाच्या जीवाला सर्पदंश होण्याचा धोका कमी होतो. नागपंचमीच्या दिवशी घराच्या मुख्य द्वारावर नागाचं चित्र लावल्यास त्या घरावर नागदेवतेची कृपा होते आणि त्या घरातील सदस्यांची सर्व दुःख दूर होतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. हा उपाय प्रत्येक बहिणीने आपल्या भावासाठी करायचा. एकतीस तांदळाचा अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या भावाची भरपूर प्रगती होते, त्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळत असतं. त्याचबरोबर त्याची कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होते. हा उपाय कसा करायचा त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तो व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ जो आहे तो मिस करणार नाही.
पंचमीच्या दिवशी पहाटे लवकर उठून देवी देवतांचं ध्यान करून तुमच्या दिवसाची सुरुवात ही तुम्हाला करायची. त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची. आंघोळ केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत. आता आपल्याला सूर्यदेवाला जल हे अर्पण करायचे. त्याचबरोबर आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला शुभ मुहूर्तावर देवघराजवळ नागदेवतेचे चित्र काढायचे आहे आणि त्यांची पूजाही करायची किंवा तुम्ही मातीपासून बनलेल्या नागाच्या मूर्तीची सुद्धा स्थापनाही करू शकतात. आता नागदेवतेला आपल्याला हळद, कुंकू, फुलं, अक्षदा, आघाडा व्हायचा आहे. पूजा करून झाल्यानंतर नागपंचमीची आपल्याला कथाही वाचायची. त्यानंतर तुपाचा दिवा लावून आरती करायची आहे आणि नागदेवतेला वाटीभर दुधाचा नैवेद्य हा अर्पण करायचा. अशा रीतीने आपल्याला नागदेवाची पूजाही करून घ्यायची आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय तुम्ही नागपंचमीच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतो. पण हा उपाय तुम्हाला घरी करता येणार नाही. तुमच्या घराजवळ असणाऱ्या महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊनच तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. मंदिरामध्ये जाताना आपल्याला एकतीस तांदळाचे दाणे हे आपल्याबरोबर घेऊन जायचे आहेत. हे तांदळाचे दाणे जे आहेत ते पांढरे शुभ्र असले पाहिजेत, अखंड असले पाहिजेत, कुठे तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. त्याचबरोबर आपल्याला एकतीस बेलाची पत्रसुद्धा लागणार. ही पत्रसुद्धा व्यवस्थित पाहून घ्यायची, ती अखंड असावी, कुठेही फाटलेली तुटलेली नसावी. त्याचबरोबर आपल्याला एक तांबाभर पाणीसुद्धा घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर महादेवांना प्रिय असणाऱ्या पांढरी फुलं घेऊन जायची आहेत, पांढरी मिठाई आवर्जून महादेवांना घेऊन जायची. नागपंचमीच्या दिवशी दूध आणि लाह्यांचा नैवेद्य जो आहे तो आवर्जून आपल्याला महादेवांना सुद्धा अर्पण करायचा. धतुरा घेऊन जाऊ शकतात. तर ज्या ज्या वस्तू महादेवांना प्रिय त्या सर्व वस्तू घेऊन आपल्याला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला महादेवांना जलाभिषेक करायचा. जल अर्पण करताना आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा निरंतर जल अर्पण करताना मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपण जे भस्म घेऊन गेलेली आहेत, पांढरी फुलं घेऊन गेली आहेत, मिठाई घेऊन गेलेली असेल, जो नैवेद्य घेऊन गेले त्या सर्व वस्तू आपल्याला महादेवांना अर्पण करून घ्यायच्या. दिवा घेऊन गेलेले असतील तर दिवासुद्धा प्रज्वलित करून आपल्याला शिवलिंगाच्या खाली जिथे जागा असते तिथे ठेवायचं आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता ह्या उपायाकरता आपल्याला लाल चंदन आणि पिवळं चंदन सुद्धा लागणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, बेलपत्राचं जे सर्वात वरचं जे टोक असतं तिथे आपल्याला पिवळं चंदन लावायचं आणि बाजूची जी दोन पानं असतात तिकडे आपल्याला लाल चंदन लावायचं. आणि त्याचबरोबर जो एक तांदळाचा दाणा आपण एकतीस तांदूळ घेऊन गेलेत हे आपल्याला त्याच्यातला एक तांदळाचा दाणा घ्यायचा आहे, एक बेलपत्रावर बरोबर मधोमध आपल्याला तो दाणा चिकटवायचा आहे आणि त्यानंतर हे बेलपत्र आपल्याला शिवलिंगावर अर्पण, ज्या साईडने आपण दाणा चिकटवला त्या साईडने आपल्याला ते महादेवांच्या शिवलिंगावर बेलपत्र जे आहे ते अर्पण करायचं. अर्पण करताना आपल्याला महादेवांना बोलायचं की माझ्या भावाची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती झाली पाहिजे, माझ्या भावाच्या आयुष्यामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचं दुःख संकट विघ्नही आली नाही पाहिजेत, माझ्या भावाला दीर्घायुष्य प्राप्त झालं पाहिजे. अशा रीतीने आपल्याला बोलायचं आहे आणि ते पहिलं बेलपत्र अर्पण करायचं. पुन्हा दुसरं बेलपत्र घ्यायचं आहे. पुढ पहिल्या पानावर जे वरचं पान आहे त्याच्यावर आपल्याला पिवळं चंदन लावायचं आणि बाजूच्या दोन्ही च पानावर आपल्याला लाल चंदन लावायचं आणि बरोबर मधोमध आपल्याला एक तांदळाचा दाणा चिकटवायचा आहे. पुन्हा ते बेलपत्र आपल्या भावाच्या मनातल्या इच्छा पूर्ण करण्याकरता, त्याला यश मिळण्याकरता बोलायचं आहे आणि ते महादेवांच्या शिवलिंगावर आपल्याला ते पान जे आहे ते अर्पण करायचं. अशा रीतीने आपल्याला एकतीस वेळा बेलपत्र अर्पण करायचं, एकतीस वेळा आपल्या भावाच्या प्रगतीकरता महादेवांना प्रार्थनाही करायची आहे. त्यानंतर आपल्याला मनोभावे महादेवांची आरती करून घ्यायची आहे आणि तिथेच बसून आपल्याला एकशे आठ वेळा महादेवांचा मंत्राचा जप हा करायचा. तुम्ही श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप हा एकशे आठ वेळा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला शिवलिंगावरचं एक बेलपत्र उचलायचं. उतर उचलताना आपल्याला महादेवांना बोलायचं की हे बेलपत्र मी माझ्या भावाच्या प्रगतीकरता, त्याला दीर्घायुष्य प्राप्त होण्याकरता, त्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश प्राप्त होण्याकरता, त्याच्यावर कधी कोणत्याही प्रकारचं वाईट संकट न येण्याकरता तुमच्याकडनं तुमचा आशीर्वाद म्हणून घेऊन चालली आहे. आणि हे पान आपल्या घरी घेऊन यायचं. घरी आणल्यानंतर आपल्याला हे लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचं आहे आणि आता तुमचा भाऊ जवळ राहत असेल तर त्याला हे पान नेऊन द्यायचं आणि त्याला सांगायचं कायम हे तुझ्या पाकिटामध्ये ठेव. हे पान आपल्या भावाच्या पाकिटामध्ये ठेवल्यामुळे आपल्या भावावर कधी कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण आपल्या भावाची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणून प्रत्येक बहिणीने आवर्जून हा उपाय करायचा आहे. श्री स्वामी समर्थ.